Santosh देशमुखांच्या हत्येचा पुरावा एका मोबाईलमध्ये असल्याचा दावा आता करण्यात येतोय. विष्णू चाटेचा मोबाईल हाती लागल्यास हत्येचा पुरावा समोर येणार असल्याचं Dhananjay Deshmukh यांनी दावा केलाय. त्यामुळे विष्णू चाटेचा मोबाईल कुठे आणि कुणाजवळ आहे असा सवाल आता उपस्थित झालाय.
विष्णू चाटेचा मोबाईल कुठे आहे? चाटेच्या मोबाईलमध्ये देशमुखांच्या हत्येचा पुरावा. मोबाईलमधून संतोष देशमुखांच्या हत्येचं सत्य समोर येणार. संतोष देशमुखांच्या हत्येला 56 दिवस पूर्ण झाले, मात्र अजूनही एक आरोपी फरार आहे. Krishna Andhale पोलिसांना सापडत नाहीये. तर दुसरीकडे आरोपींना वाचवण्यासाठी नेत्यांचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संतोष देशमुखांचे भाऊ Dhananjay देशमुखांनी केलाय. विशेष म्हणजे विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येचे पुरावे असल्याचा दावा Dhananjay देशमुखांनी केलाय. विष्णू चाटेचा मोबाईल मिळाल्यास सर्व पुरावे हाती येणार असल्याचं Dhananjay Deshmukh म्हणाले. हत्येच्या दिवशी Vishnu Chate कुणाशी बोलला याचं सत्य समोर येणार असल्याचंही देशमुख म्हणाले.
विष्णू चाटेचा मोबाईल त्यांनी कुठंतरी टाकलाय किंवा कृष्णा आंधळेकडे दिलाय का अजून काय केलंय ते त्याला माहिती. त्याच्यासाठी तो मोबाईल शोधण्यासाठी पहिले ह्यांचा स्पेशल एक रिमांड घेतला पाहिजे. त्या रिमांडमधून मोबाईल खरंच कुठं आहे तो शोधला पाहिजे. कारण का त्या मोबाईल हरवण्यानं पुरावा नष्ट केल्याचा एक गुन्हा विष्णू चाटेवर करण्यापेक्षा, हे आरोपीवर करण्यापेक्षा यांना तर फाशी होणारच आहे. यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत, खुनाचे गुन्हे आहेत, खंडणीचे गुन्हे आहेत, अपहरणाचे गुन्हे आहेत. पण त्या मोबाईलमध्ये या सगळ्याची पाळंमुळं किंवा त्या मोबाईलवरून कुणाकुणाला फोन गेले, कुणाकुणाला व्हिडिओ कॉल गेले, हे सगळं त्या मोबाईलमध्ये डेटा आहे.
Vishnu Chate सध्या संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी अटकेत आहे. मात्र अजूनही त्याचा मोबाईल पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे त्याचा मोबाईल गेला कुठे असा सवाल उपस्थित होतोय. Vishnu Chate राष्ट्रवादीचा माजी तालुका अध्यक्ष आहे. Santosh Deshmukh खुनात त्याचा सहभाग आहे. आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्याचे त्याच्यावर 2 गुन्हे दाखल आहे. यावरून आता मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना लक्ष्य केलंय. वाल्मिक आणि त्याच्या टीमला धनंजय मुंडेंचा आशीर्वाद असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय.
की जर ह्यो धनंजय मुंडे जो बाहेर फिरतोय तो आरोपी फरार करायला फिरतो, तो आरोपी सांभाळतोय बाहेर, आतले सुद्धा सांभाळतोय अशी आम्हाला आता शंका यायला लागली. तो पुरावे नष्ट करण्यासाठी तो स्वतः काम करतोय. जर आता जी समिती नियुक्त केली तुम्ही ते 2-3 जणांची, याच्यात सगळे कॉल डिटेल्ससह पुरावे, साखळी, एकमेकाला सांभाळणारे, संघटित गुन्हेगारी करणारे, एकमेकाला पळून लावणारे, पैसे देणारे, गाड्या देणारे, हे सगळेचे सगळे आले पाहिजेत.
Beed मधील सर्व पोलीस आणि संबंधित राजकीय नेत्यांचे सीडीआर तपासले तर हत्येचं सत्य समोर येणार असल्याचा पुनरुच्चार आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय.
जी ही घटना घडली त्याच्यावरती जे सीडीआर रिपोर्ट तपासून ज्यांनी कुणी वरतून दबाव टाकलेला अधिकाऱ्यांनी, हे सीडीआर तपासले तर समोर समोर लक्षात येईल.
Santosh देशमुखांच्या हत्येचा तपास यंत्रणा करताय, मात्र विष्णू चाटेचा मोबाईल कुठे गेला याचा शोध अद्यापही लागलेला नाहीये. त्यामुळे तातडीनं विष्णू चाटेच्या मोबाईलचा शोध घेण्याची गरज आहे. विशाल करोळे आणि ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 तास, Beed.